होते मग मी आलो असा काही विषय नाही. शेतीवाडी सगळी चांगल्यापैकी, नोकरी चांगल्यापैकी, गव्हर्नमेंटची नोकरी, परमनंट नोकरी असतानाच मी या बिझनेसमध्ये आलो. येण्याचं एकच रिझन की एक्स्ट्रा इन्कम सोर्स जर आलं तर आपल्या आयुष्यातल्या गरजा पूर्ण होतील. त्यावेळेस असं काही वाटलं नव्हतं की भविष्यात एवढे मोठे स्वप्न साकार होतील आणि एवढं मोठं नाव होईल, प्रसिद्धी होईल. आज पूर्ण भारतामध्ये ह्या बिझनेसच्या इंडस्ट्रीमध्ये नाव आहे. आणि जो बिझनेस सुरू केला, पहिला चेक हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार असे छोटे छोटे चेक येत गेले. आज माझं इन्कम किती असेल सरांनी सांगितलं असेल. आज खूप मोठ्या लेवलला इन्कम आहे, चांगल्यापैकी अविश्वसनीय इन्कम आहे. कॉमन माणसाच्या, सर्वसामान्य माणसाच्या विचारांच्या पलीकडचं इन्कम आहे, जो विचार बी नाही करू शकत. तर हे होण्याचं कारण काय की या बिझनेसमध्ये मी आलो, जसं तुम्हाला नागेल साहेबांनी सांगितलं असेल, कंपनीबद्दल माहिती दिली. मी कंपनी बघितली की कंपनी जी चेन्नईहून आपली सुरू झाली तिचं स्ट्रॉंग प्रोफाईल आहे, तिचं फ्युचर चांगलं वाटलं. आणि कंपनीला बघून, कारण सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरटेकिंग कंपनी आहे, की असं काही नाही की काहीतरी कुठेतरी चौकात चौकात गल्ली बोळात काहीतरी सुरू झाली, काहीतरी स्कीम सुरू झाली म्हणून आपण याच्यामध्ये आलो, असं काही नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटची मस्त कंपनी आहे असं समजून मी याच्यामध्ये आलो. तर आज मित्रांनो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लाखो लोकांची टीम आहे, करोडोचं इन्कम आहे, करोडोचं ॲसेट आहे. आणि आज पूर्ण भारतामध्ये जे ब्लेसिंग भेटतात, जे नेम आणि फेम भेटलं ते फक्त आणि फक्त या बिझनेसमुळे. तर काय करायचं आहे आपल्याला? आपल्याला आ-, आता मी ज्या काळात सुरू केलं त्याचं एक आणि दोन प्रॉडक्ट होते. आता तुम्हाला किती प्रॉडक्ट दाखवले साहेबांनी?
Hundred plus.
Hundred plus, शंभराच्या आसपास प्रॉडक्ट आहे, जे आपल्या पार्लरमध्ये तर बरेचसे लागतात. आणि याच्यामध्ये बरेचसे प्रॉडक्ट तर महिलांशी रिलेटेड आहेत, महिलांना लागणारे आहेत, महिलांना यूज करण्यासारखे आणि दुसऱ्याला रेकमेंड करण्यासारखे प्रॉडक्ट पण याच्यामध्ये आहे. आणि आपल्याला शेतीचे पण प्रॉडक्ट आहे. तर याच्यामध्ये हे काही बुवा आपल्याला विकत बसायचं असं बी काही पार्ट नाही, आपण यूज पण करू शकतो. आणि पुढे जसं जशा पद्धतीने आपण नेटवर्क वाढवणार, टीम वाढवणार, जसं आता तुम्ही सर्व आजूबाजूला राहणारे एकमेकाचे नातं गोतं ओळखी पाळखीचे लोक आहेत, अशीच आपली हळूहळू हळू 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 हळूहळू अशी टीम वाढत जाते. आणि एक दिवशी ताई एवढी टीम वाढते की जी टीम आपल्याला सुद्धा माहीत नसते की कुठे कुठे एवढी टीम वाढली. आता ऑनलाईनचा जमाना आलाय, मोबाईलचा जमाना आलाय, मोबाईलच्या माध्यमातून लॉगिंग होत होत खूप मोठ्या लेवलला टीम वाढते. जशी आज माझी सतरा राज्यांमध्ये जवळपास टीम आहे. आज ही सतरा राज्यांमध्ये टीम जी आहे लाखो लोकांची, मला याच्यात मी जर बघितलं, मी फक्त दहा टक्के लोकांना पर्सनली ओळखतो, नव्वद टक्के लोकांना मी पर्सनली ओळखत सुद्धा नाही, कारण त्यांना मी स्वतः या बिझनेसमध्ये नाही आणलं. एक तुमच्यासारखे सद हितचिंतक यांच्या माध्यमातून ही टीम वाढली. आपल्याला जे प्रॉडक्ट लागले ते ते घेतात, यूज करतात, पुढे रेकमेंड करतात. आणि जो टर्नओव्हर होतो त्या टर्नओव्हरनुसार आपला जो भविष्यामध्ये टर्नओव्हर होईल त्याला दर बुधवारी आपला संध्याकाळी चेक येऊ शकतो.
महिन्यातनं चारदा चेक येतो. जर एक I D घेतला तर चार चेक, तीन I D घेतल्या ते बारा चेक. हे आपलं भविष्य आहे. आठवड्याला एवढे चेक येतात. सुरुवात भले आठशे, नऊशे, हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार अशी झाली माझी पण. पण आज मात्र मागच्या महिन्याचं इन्कम आहे माझं सत्तावीस लाख रुपये. एका महिन्याचं इन्कम सत्तावीस लाख. मी मगाशीच बोललो, सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाच्या पलीकडचं माझं इन्कम आहे. तुम्ही त्याला सत्तावीस हजार समजलं तरी चांगलं आहे. सत्तावीस लाख विसरून जा. काय वाटतं, सत्तावीस हजार जरी आलं साईड बाय साईड तुम्हाला चालेल की नाही? मला येणाऱ्या इन्कमच्या तुम्हाला एक टक्का जरी इन्कम आलं, वन पर्सेंट. आणि मला सांगा, आजकाल पैशाची साईड बाय साईड आपला प्रपंच चालवण्यासाठी, घरपरपंच चालवण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, गरजांसाठी पैशाची गरज आहे का नाही आहे?
आहे.
पैशाची गरज आहे ना. मग पैसा एका क्षेत्रामधून येईल याची शाश्वती नाही. आज तुम्ही जसं पार्लर बोलले, तुम्ही म्हणून पार्लर बोलले, याला कॉम्पिटिशन आहे का नाही? कॉम्पिटिशन आहे की नाही? मग जे चालू आहे याच्यातनं तुमचे ओळखी पाळखी आहेत, महिला वर्गाशी असतील, आणि याच्यामध्ये आपल्या ओळखीतल्या लोकांमध्ये दहा टक्के लोक तरी असे उत्साही असतात की ज्यांना अजून काहीतरी करायची इच्छा आहे. शंभर टक्के लोकांना राहत नाही. या शंभर टक्के ओळखींमधले आपले दहा टक्के लोकांनी जरी हो म्हटलं तरी सुद्धा हा बिझनेस आपला फार मोठ्या लेवलला जातो. विचारांच्या पलीकडे झाड आपण जे सुरुवातीला लावतो त्याचं आपल्या भविष्यात एवढं लक्षात येतं, हे झाड वाढलं की आंबे येतील, नारळ लावलं तर नारळ येतील. त्याचे अनुभव आहेत, कारण का आपल्या पूर्वजांनी लावले होते, लोकांनी लावले होते, त्याचे आंबे येत आहेत. तसे हे पण हे झाड आहे, मायफिल नावाचं हे झाड लावलं, याचं सुरुवातीला आपल्याला उत्पन्न नाही दिसणार, पण हे काही वर्ष जर वाढल्यानंतर जसे आम्ही पूर्वज आहोत या बिझनेसमधले, मला झाले आता हे बावीसावं वर्ष सुरू झालं, एकवीस वर्ष कंप्लीट. एकवीस वर्षापासून तरी हा बिझनेस करतोय मी. असं नाही की काहीतरी दोन पाच महिने, सहा महिने, दोन पाच वर्षापूर्वी चालू केला. किती वर्ष झाले?
एकवीस.
एकवीस वर्ष. ज्या वयाचे तुमच्या घरामध्ये मुलं असतील किंवा नसतील, पण एवढ्या वर्षापासून मी केलं. मी सुरुवातीला नोकरी पण केली आणि हा बिझनेस पण केला. पण बिझनेस करता करता एकमेकांच्या माध्यमातून अशी छान टीम भेटत गेली, तर एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षामध्ये मजबूत टीम भेटली आणि मजबूत कार्य सुरू झालं. नंतर मी नोकरी सोडून शंभर टक्के ह्या पर्वामध्ये उतरलो. आता मराठी माणसाने जर सरकारी नोकरी सोडली, कसं वाटेल लोकांना? लोक खाजगी सोडत नाही छोटी मोठी, तर मी तर सरकारी नोकरी सोडून दिली. तर एक सर्वसामान्य माणसाच्या विचारांच्या पलीकडचा विषय होता तो. परंतु एवढं तर काही जिल्हा परिषदचा मास्तर वेडा राहणार नाही. जर याच्यात मला भविष्य चांगलं दिसलं असतं, नोकरी वाईट होती म्हणून सोडली, नोकरीपेक्षा हा धंदा चांगला होता. आज मला सांगा, जे आयुष्यात गरजा आणि स्वप्न पूर्ण करतात ते नोकरदार पूर्ण करतात का दुकानदार पूर्ण करतात? दुकानदार. आज तुम्ही पण नोकरी केली साहेब, मी नोकरी करतो केली आहे, पण याच्यामध्ये नोकरदार हा कायम कॉम्प्रोमाइज लाईफमध्ये असतो आणि दुकानदार हा स्वप्न साकार करतो. पण दुकानाचा धंदा हा रातोरात मोठा होतो का?
नाही.
त्याला काही दिवस द्यायला लागतात. तुम्ही एखादा पार्लर जरी सुरू केला असेल, पहिले काही महिने त्याला ॲडिशन म्हणजे जाहिरात होत गेली असेल, एकमेकांच्या तोंडी शिफारस म्हणजे एकमेकांच्या माध्यमातून लोकांपर्यंत मेसेज पोहोचला, मग ते आलेत. म्हणजे एखादा पार्लरला सुद्धा वर्ष दोन वर्ष लागतात एक माहिती व्हायला. तर हा जो बिझनेस आहे याच्यात सुद्धा आपण वर्ष दोन वर्षात तेवढं इन्कम घेऊ शकतो जी आज आपली बेसिक गरज आहे. मला पहिलं वर्षाचं इन्कम किती आलं होतं? एक सात आठ लाख रुपये आलं होतं पहिल्या एक दोन वर्षाचं. पण नंतर माझं जशी टीम चांगल्यापैकी जमली तर आज माझं महिन्याचं इन्कम जे सत्तावीस आणि अठ्ठावीस लाख रुपये सांगते, जे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेरचा विषय आहे. परंतु आज वर्षाला तीन कोटी इन्कम येतं माझं. या तीन कोटीचं इन्कमचं जे काही इन्व्हेस्टमेंट केल्या, इथून जे काही आज मोठ्या प्रमाणात ॲसेट निर्माण झालं, याला मात्र एकवीस वर्षाचा इतिहास आहे. हे काही रातोरात नाही झालं. पण मला सांगा, जसं मी वीस वर्ष एकवीस वर्ष काम करत असेल कुठेतरी, तसे तुम्ही पण दहा वर्ष पंधरा वर्ष काम करत असाल ना, कुठे ना कुठे काम तर तुम्ही पण करताय. कुठे फुकटचा हरामाचा पैसा येत नाही, तर इथं पण येत नाही. फरक मग इथं एवढा पैसा येण्याचे भविष्यात कारण काय? आपण बाकीच्या आपल्या क्षेत्रामध्ये जसे दादा ते वैद्यनाथमध्ये काम करतायत, जॉब करतायत, एक जॉब मेंटॅलिटीमध्ये काय होणार, आपण जेवढं करणार तेवढं भेटणार. दुसऱ्या जॉब करणाऱ्या व्यक्तीचा आपला पैसा भेटेल का? या दादांना यांच्याच कंपनीमध्ये जे दुसरे काम करतात त्यांचा पैसा भेटेल का? नाही. पण इथं काय असते, आपण जे काम करतो, आपली टीम जे काम करते, तिथून जो इन्कम वाढतो, टीम वर्क, या टीम वर्कच्या माध्यमातून कलेक्शन खूप मोठ्या लेवलला आहे. जसं या नागपूरला मी मागच्या वीस वर्षापासून येतोय, की नागपूरला असेल की आजच आलो, वीस वर्षापासून. ज्यावेळेस नागपूरचं काही नाही म्हणजे ह्या टोकाहून त्या टोकाला पोहोचायला पंधरा मिनिटं लागायची, त्या काळापासून येतोय. हे जे बुटीबोरी तुम्ही सांगितलं ना, म्हणजे हे विहान वगैरे हे प्रोजेक्ट, हे बी ब्रिज ब्रिज काही विषयच नव्हता त्या काळात. या जमिनीचे प्लॉटिंग पडायचे, त्या काळात मी इन्व्हेस्टमेंट केल्या होत्या. आज मात्र इथं बिझनेसचा वटवृक्ष आहे. आज ह्याच नागपूरमध्ये आमचे हजारो लोकांचे कार्यक्रम होतात, हजारो लोकांचे कंपनीचे कार्यक्रम होतात. जसं उद्या चंद्रपूरला जवळपास पंधराशे लोकांचा माझा कार्यक्रम आहे. काल माझा एक हजार लोकांचा मुंबईमध्ये कार्यक्रम होता. तर सांगण्याचा एकच उद्देश, आपण सर्वसामान्य लोक एकत्र येऊन ह्या बिझनेसच्या माध्यमातून मी एक शाश्वती देतो, कोणाच्याही सिंगल रुपयाला सुद्धा धक्का नाही. ही काही स्कीम नाही, कारण मार्केटमध्ये असे अनेक नागपूरसारख्या ठिकाणी तर जास्त आहेत, काही स्कीम वगैरे आल्या आहेत, मग त्यांनी एवढे टाकले, त्याचे बळून गेले बुडून गेले. हा इथं काही विषय नाही. Hundred percent undertaking company, government undertaking company आहे. एकवीस वर्षाचा मी अनुभव सांगतोय तुम्हाला, एकवीस महिने झाले मला, एकवीस वर्ष झाले. तर सांगण्याचा उद्देश, आपण सर्वजण एकत्र आलो. आता जरी छोटी टीम दिसते, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या लेवलला फार मोठी टीम आपण या ठिकाणी उभं करणार.
कारण आता ह्या टीमसोबत आपल्या मुरारी सरांची पण तुमच्यासारखी अशी नवीन टीम आहे, तर दोघं टीम आपण क्लब करून महिन्यातनं दोन महिन्यातनं मी किंवा तेजस आणि मुरारी सर आम्ही अल्टरनेट करून एकत्र आपण सेमिनार चालू करू.
चालेल. Yes sir, yes sir, hundred percent.
एक सेमिनार चालू होईल महिन्यातनं सुरुवातीला एक सेमिनार, नंतर समजा भाऊंसारखे असेल त्यांच्यासारखे समजा दोन रुपये असेल, आपण एक काही वर्षानंतर तुमच्याच ग्रुपमध्ये भविष्यात म्हणजे वर्ष दोन वर्ष चांगलं कलेक्शन यायला लागलं तर आपण आपल्या लेवलला आपली स्वतःची पी यू सी पण इथं राहणार, सेमिनार पण इथं राहणार. आता सध्या कॉमन प्लॅटफॉर्मवर सर्व काही चालू आहे. तर त्या ठिकाणी जे वासनिक ब्रदर्स आमचे चांगले मित्र दुपारी सोबत होते, तर त्यांच्या टीममध्ये तुम्हाला आपण सेमिनारला वगैरे जाऊ देऊ शकतो. जर तुम्हाला इच्छा असेल त्यांच्याही मीटिंगमध्ये तुम्ही जाऊ शकता, नाही तर आपल्या लेवलला आपण मीटिंग चालू करू शकतो. मी एकच तुम्हाला शाश्वती देईल, तुम्ही दाखवलेल्या विश्वासाला कुठल्याही प्रकारे एक रुपयाला सिंगल तडा नाही. देवाने ब्रह्माने युनिव्हर्सने मला एवढं काही दिलंय जे विचारांच्या पलीकडे, माझ्या शिक्षणाच्या पलीकडे, माझ्या म्हणजे त्यावेळेच्या ज्या भावना त्याच्या पलीकडे. दोन हजार पाचला मी सुरू केले, दहा नोव्हेंबर दोन हजार पाचची माझी तारीख आहे. आज किती आहे? आठ सात सात नोव्हेंबर. ह्या दहा तारखेला मला एकवीस वर्ष पूर्ण होते या बिझनेसमध्ये. याचा मी पूर्ण महाराष्ट्राचा फाउंडर डिस्ट्रीब्युटर स्टार्टिंग त्या काळात माझ्यापासून झाली होती. तर तुम्ही म्हणाल मग घरोघरी काय येतात, तर घरोघरी यायचं एकच रिझन आहे की जे नवीन डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांच्यापर्यंत आपला एक मेसेज पोहोचला पाहिजे. माझं कार्य तुम्हाला यूट्यूबवर फक्त गुगलवर नाव टाकलं दादा किशोर आहिरे माय लाईफस्टाईल, तर माझं काय विश्व हे तुम्हाला एका मिनिटात कळून जाईल. जो माणूस गुगलचा होता तो आज गुगलवर दिसतो. तर आज माझं एकच काम आहे की लोकांपर्यंत व्हाय क्लिअर करणे, ट्रेनिंग घेणे, मिटिंग घेणे. आणि जर तुम्ही नागपूर चालू केला, आपला पूर्ण विदर्भ चान्स चांगला आहे, छत्तीसगड आहे, माझ्या ते मध्य प्रदेश पण इथून जवळच आहे. तीन राज्यांची नागपूर ही बॉर्डर आहे आपल्याला, तीन राज्य आहेत. या तिन्ही राज्यांमध्ये आपण सर्वसामान्य माणसापर्यंत पोचून त्यांना असामान्य बनवण्याची ताकद आहे. मी चालू केलं होतं ओमनीवर, वीस वर्ष बावीस वर्ष ओमनी होती माझ्याकडे. आज ऑडी आहे, बी एम डब्ल्यू आहे, जी सायबरस्टर आता नवीन गाडी आली जी एकदम ओपन दरवाजे वरती होतात, वरचा रूफटॉप ओपन होतो, ही आज पूर्ण नेटवर्कमध्ये मध्ये आपण पहिल्यांदा गाडी आणली. माझ्यामध्ये नागपूरमध्ये आहे का नाही माहीत नाही अजून ती गाडी, तर ती फर्स्ट गाडी आपण आणली आहे. तर ही आज माझं तर करिअर झालंच, पण माझ्यासोबत माझ्या